मित्र म्हणजे आयुष्यातला असा सहकारी जो आनंदात हसतो आणि दुःखात खंबीरपणे सोबत राहतो. मैत्री ही नात्यांपलीकडची नातं असते, ज्यामध्ये कोणतेही रक्तसंबंध नसतानाही मनाने जोडलेले असतात दोन माणसं. मैत्री पाया असतो विश्वास, समर्पण आणि समजुतीचा. मैत्री म्हणजे केवळ एक संवाद नाही, तर एक सुंदर सहप्रवास आहे, ज्यात आनंदाच्या क्षणांना दुहेरी अर्थ मिळतो आणि दुःख हलके होते. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण मैत्री दिन या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक वर्षी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी मैत्री दिन साजरा केला जातो. यंदा तो तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे. मैत्री दिन साजरा करण्याची परंपरा अमेरिकेतील जोयस हॉल यांनी एकोणीसशे तीस मध्ये सुरू केली. सुरुवातीला ही संकल्पना केवळ शुभेच्छा पत्र विकण्यापुरता मर्यादित होती, पण पुढे ही कल्पना जगभर पसरली आणि हळूहळू सर्व देशांनी आपापल्या परंपरेनुसार मैत्री दिन स्वीकारला. भारतात एकोणीसशे नव्वदच्या दशकात टीव्ही मालिकांमुळे व तरुणाईच्या वाढत्या भावनात्मक अभिव्यक्तीमुळे मैत्री दिन लोकप्रिय झाला. मैत्री दिन म्हणजे केवळ हातात फ्रेंडशिप बँड बांधण्याचा किंवा सोशल मीडियावर स्टेटस टाकण्याचा दिवस नाही. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आपलं आयुष्य काही केवळ यशापयशाने परिभाषित होत नाही, तर त्या प्रवासात सोबत असलेल्या माणसांनी ते सुंदर होतं. मैत्री दिन हा आपल्या प्रिय मित्रांना त्यांच्या अस्तित्वाबद्दल धन्यवाद देण्याचा दिवस आहे. या दिवशी मित्रांना भेटवस्तू देऊन, एकत्र वेळ घालवून, जुन्या आठवणींना उजाळा देऊन मैत्री अधिक दृढ केली जाते. शाळा, कॉलेज, ऑफिस, अगदी गावातील कट्ट्यापर्यंत मैत्री दिनाचं स्वरूप आता रुजलं आहे. मैत्रीमध्ये जग बदलण्याची ताकद असते. मैत्रीत कोणताही अहंकार नसतो, तिथे असतो केवळ मनपूर्वक स्वीकार. थोडक्यात, मैत्री दिन आपल्याला केवळ आनंद साजरा करायला शिकवत नाही, तर ती आपल्याला आपल्या जीवनातील मोलाची माणसं लक्षात ठेवायला शिकवतो. या दिवशी आपण फक्त फ्रेंडशिप बँड बांधू नये, तर आपल्या मैत्रीचं बंधन अधिक घट्ट करण्याचा संकल्प करावा. कारण संपत्ती, कीर्ती, यश यापेक्षा जीवनात जास्त मौल्यवान असते खरी, निस्वार्थ आणि नित्य टेकणारी मैत्री. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.